एकीकडे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात ध्वजारोहण होत असताना दुसरीकडे न्यायासाठी संघर्ष करणाऱ्या अनेकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच सतर्क असलेल्या पोलिसांनी या सर्वांचा आत्मदहन करण्याचा प्रयत्न हाणून पाडला. त्यांना स्थानबद्ध करून पोलीस ठाण्यात नेण्यात आले. दरम्यान हा सारा प्रकार सुरू असताना पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी शेरोशायरी करीत तमाम धुळे जिल्ह्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. न्यायासाठी झगडणाऱ्या आंदोलनकर्त्यांची साधी भेटही न घेता पालकमंत्री कार्यक्रमस्थळावरून निघून गेले. यापूर्वीचे पालकमंत्री आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांचे प्रश्न ऐकून घेतानाचा अनुभव धुळेकरांना आला आहे. मात्र या स्वातंत्र्य दिनी जिल्ह्यातीलच रहिवासी असलेले पालकमंत्री नामदार रावलांनी आंदोलनकर्त्यांची साधी भेटही घेतली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये खेद व्यक्त केला जातोय. धुळ्यात पालकमंत्री नामदार रावल यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. यावेळी न्याय मिळावा यासाठी तब्बल दहा जणांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे त्या दिवशी अत्यंत कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एकीकडे ध्वजारोहणाप्रसंगी राष्ट्रगीत सुरू होते, तर दुसरीकडे अनेकांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांचे प्रयत्न विफल ठरले. मुलीवर अत्याचार झाला, दोषींवर कारवाई व्हावी या मागणीसाठी आईने आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला होता. तर साडेतीन महिन्यांपासून मुलीला पळवून नेले आहे, मुलीला शोधून आणा व अत्याचार करणाऱ्याला अटक करा या मागणीसाठी मुलीचे आई वडील, भाऊ व बहिणीने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. याशिवाय वेगवेगळ्या कारणांमुळे देखील अनेकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न विफल ठरला. दरम्यान पालकमंत्र्यांच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी मेथी या गावी अनेक दिवसांपासून न्याय मागणीसाठी आंदोलन सुरू केले आहे. मात्र शेरोशायरी करीत पालकमंत्र्यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
जहां ना मिला, मेरे वतन जैसा ना जमीन ना कोई आसमां मिला. पवित्र असा भारत भूमीला शतश नमन करतो.
आज अठ्याहत्तर अठ्याहत्तर वर्षापूर्वी भारताने इंग्रजांची गुलामगिरीच्या बेड्या तोडत स्वतंत्रपणे आपला तिरंगा झेंडा फडकवला होता. या स्वतंत्र लढ्यात आपल्या जिल्ह्याचेही योगदान मोठे आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. म्हणावेसे वाटते, दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल.
दरम्यान साडेतीन महिन्यांपासून मुलीला पळवून नेले आहे. अत्याचार करणाऱ्या दोषीवर कारवाई करावी, त्याला अटक करावी या मागणीसाठी मुलीच्या आईसह संपूर्ण कुटुंबियांनी या ठिकाणी पालकमंत्री यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना देखील ताब्यात घेऊन स्थानबद्ध केले आणि पोलीस ठाण्यात नेले. त्या पालकांचे काय म्हणणे आहे ते आता आपण बघूया.
आईचा आत्मा तर पडतो ना, तुम्ही बोलू द्यायला पाहिजे ना तिथं. तिला अजून मारून ठोकून घेऊन चालले.
मग
हा का बा, सामान्य नागरिकाला काही हक्कच नाही का?
हे फक्त मंत्र्यांचे ती रक्षा खर्चाची पोरगी गेली तिथं नुसता विनयभंग झाला तेव्हा हे सगळे तुटले.
केला तरी पण लगेच बारा तासात रिझल्ट लागला.
आणि ज्या गरीबाची सामान्य जनतेचं जे हे होतं हे सगळे आत्ता झाले हे सगळे तयार, आणि कोणी बोलायला तयार नाही.
हा, साडेतीन महिने होऊन गेले तरी काही बोलायला तयार नाही.
आणि भेटू का देत नाही तुम्ही? आम्हाला काय त्या मंत्र्याला हे करायचंय का? भेटू देत नाही?
बोलू द्या ना.
हा, मग कोणी वालीच नाही का गरीबाचा? कुशाल तोंड दाबून बुक्कीचा मार कोण सहन करणार नाही.
एवढं कॉन्स्टेबल बोलून घेतले आणि तिला मारून ठोकून घेऊन गेले.
आम्हाला काय हे करायचं नाही.
पण आता पण आमची मुलगी घरी परत आणून द्या एवढीच आमची मागणी आहे.
एक मिनिट.
हा मागणी आहे.
का ब काय तो काही फॉरेनला लपून गेलेला आहे का?
नाव काय? नाही
इथंच असेल ना जवळपास.
हो,
त्याच्या नातेवाईकांना उचलून आणलं, ते पण
ताई, कधी आप कधीपासनं?
नाही नाही पहिल्यापासून घटना
काही केलं नाही.
हा घरी येऊन घेऊन गेला तो आरामखोर.
सांगा ताई. पहिल्यापासून घटना सांगा, काय झालं?
सीताली लाल मुलीच्या आईचं नाव आहे आणि तिचं नाव मयुरी आहे.
एक मिनिट, हात खाली घ्या दादा. काय नेमकी घटना घडलेली आणि आता तुमची नेमकी मागणी?
दोन पाच ला घडलेली घटना, साडेतीन महिने झाले तरी काहीच नाही.
नाही, काय घडली घटना?
घेऊन गेला तो विश्वजित युवराज मोरे, धडताडचा आहे.
कोण?
मग काय आता प- आम्ही परत आणण्यासाठी धिवरे साहेबांना भेटलो, काळे साहेबांना भेटलो, आय जीला भेटलो, सगळ्या मंत्र्यांना, चाकणकरला भेटलो, कोणीच काही करायला तयार नाही. मग गरीबाचं कोण ऐकतंय का? आणि ती रक्षा खर्चेच्या पोरीला लगेच शोधून त्या बडव्याला फरार झालेला चोवीस तासात घेऊन आले. मग आज साडेतीन महिने झाले, हा कसा सापडत नाही यांना?
चलो.
झालं.